नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्या लहान बहिणीचं लग्न आहे आणि आता त्याचीच तयारी सुरू आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच की शॉपिंग वगैरे जी आहे ती आमची थोडीफार झाली होती. केळवणाचा व्हिडिओसुद्धा तुम्ही खूप आवडीने बघितला आणि आता लवकरच मी माझ्या माहेरीसुद्धा जाणार आहे. तर त्याआधी थोडीशी शॉपिंग जी आहे ती आम्ही करत होतो थोडीफार, म्हणजेच प्रत्येक मुलीच्या लग्नामध्ये आई वडील श्रीमंत असो की गरीब असो, प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या मुलीसाठी, म्हणजे मुलीसुद्धा एका घरामध्ये किती का असेना, एक असेल, दोन असेल, तीन असेल, पाच असेल, तरीसुद्धा प्रत्येक आई वडील आपल्या मुलीसाठी आपापल्या परीने होईल तसं संसाराचं साहित्य असेल, रुखवतीचं साहित्य असेल, हे सगळं घेत असतात. आणि आम्हीसुद्धा आपापल्या परीने जसं होईल तसं आमच्या परीने थोडंफार सामान जे आहे ते तिच्यासाठी घेत होतो. म्हणजे भांडी कुंडी, त्याचबरोबर तोरण, म्हणजे सगळं काही रुखवतीचं सामान, डेकोरेशनचं सामान, ते सगळं आमचं घेणं सुरू होतं. आणि हा रविवारचा दिवस आहे आणि त्या दिवशी मला सुट्टी होती ऑफिसला, तर त्यामुळे मी, माझी बहीण आणि आई आम्ही तिघीही गेलो होतो हे सगळं घेण्यासाठी. आणि सगळ्यात आधी जे आहेत त्या आम्ही हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्या नातेवाईकांमध्ये ज्या काही स्त्रिया आहेत, आपल्या ताई, माई, मावशा, काकू वगैरे, तर शेजारच्या वगैरे, तर सगळ्यांसाठी हिरव्या बांगड्या ह्या भरल्या जातात मराठी फॅमिलीमध्ये स्पेशली. तर आम्हीसुद्धा माझ्या भावाच्या लग्नात, माझ्या लग्नात जेवढे पण आमचे नातेवाईक होते, शेजारचे ताई माई होत्या, तर सगळ्यांना आम्ही बांगड्या भरल्या होत्या. तर यावर म्हणजे यावेळेससुद्धा आता तसंच सेम करणार आहोत. तर बांगड्या ज्या आहेत त्या आधी आम्ही फायनल केल्या आणि त्यानंतर नवरीचा हिरवा चुडासुद्धा आम्ही फायनल केला. आणि जो चुडा घेतलेला आहे तो खरंच खूप सुंदर आहे मैत्रिणींनो. त्याचा मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आणि तो खूप व्हायरल जात आहे, म्हणजे खूप जणं बघत आहेत. तर प्लीज तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि खरंच खूप छान डिझाईन वाटली मला त्या चुड्याची आणि मी बघता क्षणी तिला म्हटलं की आपण हाच चुडा तुला घेऊया. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अगदी दोन्ही म्हणजे ट्रेडिशनल आणि वेस्टर्न दोन्ही लुक या चुड्यामध्ये आलेले आहेत आणि छान दिसत आहे. म्हणजे पंजाबी लोकांमध्ये बघा लाल कलरच्या बांगड्या असतात आणि बाजूने डायमंडचे वगैरे कडे असतात, तर तसाच हा चुडा होता. तर मी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये आम्हाला हिरव्या बांगड्या भरून दाखवा, एकदा ट्रायल करूया. जेव्हा त्यांनी भरून दाखवलं ना ट्रायल म्हणून, तर ते इतकं सुंदर दिसलं ना आणि तिच्या हातामध्ये घातल्यावर ते अजून उठून दिसायला लागलं. त्यामुळे मग आम्ही तोच चुडा फायनल केला तिच्यासाठी आणि खूप सुंदर दिसत होता. त्यानंतर काही आम्ही मेकअपचं सामानसुद्धा बघत होतो. तर इथे लाँग हेअर्ससुद्धा होते, तर ते जस्ट आम्ही ट्राय करत होतो. आमच्या तिघीही बहिणींचे केस ऑलरेडी म्हणजे खूप मोठे आहेत, लाँग आहेत, तरीसुद्धा आम्ही जस्ट एक फन म्हणून ते बघत होतो. आणि शॉपिंग करता करता खूप थकायलासुद्धा झालं होतं आणि जमेल तिथे <laughs> बसत होतो थोडं थोडं, 2-2 5-5 मिनटं असं. त्यानंतर मंडवयेसुद्धा आम्ही घेतले. त्यानंतर ह्या बघा आता साडी पिन्स आलेल्या आहेत नथनीच्या साईजच्या, म्हणजे नथनीच्या डिझाईनच्या, आणि खूप मोठी साईज असते त्याची, तर तीसुद्धा मी घेतलेली आहे. तर मी जेव्हा लुक करेल लग्नाचा तेव्हा तुम्हाला दाखवेलच. त्यानंतर लग्नामध्ये किंवा हळदीला आता जे काही साहित्य लागणार होतं, जसं की प्लेट्स, परत ग्लास वगैरे, तर ते सुद्धा आम्ही घेतले. त्यानंतर आम्ही रुखवतीचं सामान घ्यायला गेलो, तर खूप छान छान, ॲक्च्युली इकडे ना एकच दुकान होतं, पण छान होते तिकडे. तर आम्हाला जे जे आवडलं ते आम्ही घेतलं. आता हे जे आहे ते मोस्टली दिलंच जातं, जसं की माहेरचा चुडा, सप्तपदी, हे जे लिहिलेले वाक्य असतात त्याच्यावरती सौभाग्य अलंकार वगैरे, तर हे तर दिलंच जातं, तर ते सुद्धा घेतलं आम्ही. बैलगाडीची एक जोडी घेतली, आणखीन बरंचसं सामान घेतलं. त्यांना त्याचबरोबर तोरणं जी आहेत तीसुद्धा घ्यायची होती तिला, तर ते सुद्धा आम्ही घेतलं आणि खूप सुंदर तोरणं आम्हाला मिळाली. जेव्हा आता लग्नामध्ये आम्ही रुखवतीचं सामान मांडू ना, तर तुम्हाला ते सगळं दिसेलच की आम्ही कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. तर माझ्या मैत्रिणींनो, मला असं वाटतं की हा प्रत्येकाचाच अनुभव असेल. म्हणजेच आपण कितीही ठरवलं ना की आपण लग्नाच्या 15 दिवस आधीच सगळं काही अगदी प्लॅनिंगनुसार सगळं काही सामान आणून ठेवूया, शॉपिंग करून ठेवूया, सगळं अगदी वेल प्रिपेअर्ड करून ठेवूया, तरीसुद्धा एंड मुमेंटला काही ना काहीतरी राहूनच जातं, हो की नाही? पण आमची खूप ही होती धावपळ की नाही आपल्याला लग्नाच्या आधीच सगळं काही करून ठेवायचं आहे. पण आता लग्न जे आहे ना ते काही दिवसांवर आलेलं आहे मैत्रिणींनो. तरीसुद्धा आम्ही घरच्यांनी, आम्ही म्हणजे 5-6 जणांनी मिळून होईल तेवढं म्हणजे पटापट सगळं काही शॉपिंग संपवण्याचा किंवा घरातील साफसफाई करण्याचा सगळा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे 70-80% आमचं काम झालेलं आहे. बाकीचं 30% जे आहे ते लवकरच आम्हाला लग्नाच्या 4 दिवस आधी संपवायचं आहे. तर बघू आता ते कसं होतं आहे ते, कारण की माझी आईसुद्धा मध्ये खूप आजारी पडली होती, कारण की कामाचा खूपच लोड तिने घेतला होता आणि तिला ॲडमिटसुद्धा करावं लागलं होतं. पण आता ॲडमिट झाल्यानंतर एकच दिवस तिने आराम केला आणि तिचं म्हणणं होतं की हे सगळं तर आता करणं भागच आहे, कारण की कोणी ना कोणीतरी मोठा व्यक्ती आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मग ती दुसऱ्या दिवशी लगेच आमच्यासोबत शॉपिंगलासुद्धा आली होती. तर रुखवतीचं सामान वगैरे आम्ही घेतलं, बांगड्यासुद्धा फायनल केल्या. त्यानंतर आलो आम्ही भांड्यांच्या दुकानामध्ये. तर इकडे तिच्या म्हणजे माझ्या बहिणीच्या आवडीची भांडी वगैरे आम्ही सगळी काही सिलेक्ट केली. आणि बहिणीला लग्नामध्ये देण्यासाठी मी स्पेशली अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तिथे बघितली त्याच दुकानामध्ये, खूप सुंदर आहे. तर एक छोटीशी मूर्ती तिला आवडली तर तीच आम्ही फायनल केली. आणि लग्नामध्ये ही मोस्टली मुलीला देतातच, तर माझी ती राहून गेलेली आहे. तर आई म्हणाली तुझ्यासाठी पण आपण घेऊया नेक्स्ट टाईम एक छोटीशी मूर्ती अन्नपूर्णा मातेची. तर म्हणजे आमची भांडी वगैरे सगळी घेऊन झाली, फायनल करून झाली. आणि त्याच्याच बाजूला आणखीन एक शॉप होतो डेकोरेशनचं. तर तिकडे असे हळदीला लावणारे मागे जे काही बॅनर असतात ते, परत मेहंदीचे बॅनर, तर ते आम्ही बघत होतो. काही आम्ही आर्टिफिशियल फ्लावर्स बघत होतो, फ्रूट्स बघत होतो, जेणेकरून अजून छान डेकोरेशन आम्हाला करता येईल हळदीला, मेहंदीला. तर हे सगळं आमचं सुरू होतं बघणं. आणि बऱ्याचशा गोष्टी जसं की तिला छोटे छोटे भांडी पण ठेवायची इच्छा आहे, तर ते सुद्धा आम्ही बघत होतो. तांबे पितळेचे बघा आता छोटेचे लहान लहान साईजमध्ये भांडी असतात, तर ती आम्ही शोधली पण ते आम्हाला नाही भेटली. पण बाकीच्या ज्या काही टोपल्या वगैरे आता रुखवतासाठी लागणार आहेत, म्हणजे आपण चकल्या करंजा ज्यामध्ये देतो, तर ते सुद्धा आम्ही बघत होतो. पण माझी बहीण म्हणाली की आपण होलसेलमधनं प्लास्टिकच्या टोपल्या आणूया आणि त्यालाच डेकोरेट करून त्याच्यामध्ये आपण सगळं फराळाचं सामान ठेवूया. तर हे सगळं आमचं फिक्स होत होतं सगळं काही बघता बघता. तर इकडे पण काही बऱ्याचशा गोष्टी आम्हाला रुखवतामध्ये देतात त्या दिसल्या, जसं की डोली आहे, तुळशीचं वृंदावन आहे, त्यासुद्धा गोष्टी होत्या. तर ते ऑलरेडी आम्ही घेतल्या होत्या, त्यामुळे फक्त हळद आणि मेहंदीचं जे काही बॅनर असतं मागचं, तर ते आम्ही घेतलं. आणि त्यानंतर मी भाजीसुद्धा घेतली, कारण की आता मी काही दिवसांसाठी माहेरी जात आहे माझ्या, त्यामुळे आमच्या आईंसाठी किंवा घरातल्या व्यक्तींसाठी आता भाज्या लागणारच आहेत. तर आईंची धावपळ नको व्हायला, त्यामुळे मी भाज्या वगैरेसुद्धा थोड्याफार घेऊन ठेवल्या 4-5 दिवसाच्या एक्स्ट्राच्या. आणि बहिणीसाठी आम्ही इतर म्हणजे माझी लहान बहीण आणि मी, आम्ही दोघींनी प्लॅन केला आहे की तिच्यासाठी आपण छान ब्राईड टू बीसुद्धा स्पेशल प्लॅन करूया. तर त्याचीसुद्धा आम्ही थोडीशी शॉपिंग केली त्याच दिवशी. आणि हा दिवस आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे या दिवशी आमची मॅरेज ॲनिव्हर्सरीसुद्धा होती मैत्रिणींनो. <laughs> तर छोटंसं सेलिब्रेशन आम्ही घरच्या घरीच केलं. तर छान अशी मी पावभाजी बनवली होती, कारण की पावभाजी माझ्या घरी सगळ्यांनाच आवडते. बाहेर छान अशी रांगोळी वगैरे काढली होती आणि माझे बाबा मला आणि माझ्या बाळाला घ्यायला आले होते आणि घरच्यांना पत्रिकासुद्धा द्यायची होती. तर ते सगळं झालं. त्यानंतर मी आणि आईंनी बॅग पॅक करायला घेतली. आईंनी मला मदत केली बॅग भरण्यासाठी. तर असा आजचा दिवस होता मैत्रिणींनो. आणि हे बघा, माझ्या मिस्टरांनी मला छान असं हे गिफ्टसुद्धा दिलेलं आहे सुंदरसं. आणि बॅग वगैरे भरल्यानंतर आईंनी खूप सुंदर आमच्या दोघांचं औक्षण केलं आणि आईंनी आणि माझ्या पप्पांनी छान असे आम्हा दोघांनाही आशीर्वाद दिले आणि खरंच खूप छान वाटलं, अगदी मन प्रसन्न झालं माझं.
तर स्वीट अँड सिम्पल असं आमचं सेलिब्रेशन झालं. त्यानंतर मी सगळ्यांसाठी मस्त असा अद्रक आणि वेलचीचा चहा केला आणि चहा घेतल्यानंतर आम्ही सगळेजण म्हणजे मी, माझे बाबा आणि प्रशिक आम्ही तिघंही निघालो माझ्या माहेरी. आणि आता पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला छान छान बघायला मिळणार आहेत मैत्रिणींनो, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि या व्हिडिओला एकतरी लाईक आणि कमेंटसुद्धा नक्की करा. I hope की तुम्हाला हे व्हिडिओज माझे नक्कीच आवडत असतील आणि पुढचेसुद्धा व्हिडिओ आवडतील. तर माझ्या मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.